त्यामुळे चेअरमन साहेब, मी मनापासून तुमचा आभार मानेन की एका आगळ्या वेगळ्या वृत्तीत जसं काळजाच्या जवळ असतं तसं सागर भाऊंचं समाजकारणातलं, राजकारणातलं काम आणि पक्षातला एक उमदा सहकारी म्हणून त्यांचं काम पाहून कायम ते काळजाच्या जवळचे होते. पण कुटुंबात सुद्धा आपल्या कुटुंबासारखीच परिस्थिती. दोघं भाऊ आहेत, एकाचं नाव अमोल आहे, दुसऱ्याचं नाव सागर आहे. वडिलांना नाना म्हणायचे. आणि मला असं वाटतं की जेव्हा सगळ्यात मोठा आशीर्वाद जर कोणाचा असतो तर तो आई वडिलांचा आशीर्वाद असतो. आणि वडिलांच्या मेहनतीला, वडिलांच्या कष्टाला स्मरून तुम्ही जेव्हा व्यवसायाचं नाव हे वडिलांसाठी ठेवता, वडिलांच्या नावावरून ठेवता, तेव्हा त्यांचे आशीर्वाद हे तुम्हाला आयुष्यात कधीच काहीच कमी पडू देणार नाही. आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की तुम्हाला सगळं सुख, सगळं यश मिळो आणि तुमच्या माध्यमातून समाजाची सेवा ही अशीच घडत राहो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा देतो. धन्यवाद. जय शिवराय.